रिठद येथे मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जिल्हाधिकारी यांचे आवाहन. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद या गावी वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस मॅडम, उपविभागीय अधिकारी देवकर मॅडम, तहसीलदार तेजनकर मॅडम यांनी प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. रिठद येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 येथे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विशेषतः रिठद गावातील महिलांना आपण आपला हक्क बजवावा व दुसऱ्यालाही प्रोत्साहित करा असे आवाहन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी मॅडम यांना मार्गदर्शन करताना सर्व महिलांच्या तोंडातून आपण मतदान करणार आहात का असे बोलून घेतले. शालेय विद्यार्थ्यांमधील युवा मतदार यांनाही आवाहन करत आपण सर्वांनी मतदान करावे, आपला अधिकार सिद्ध करावा. आपण आपले मतदान करताना स्वतःच्या बुद्धीने करा, कुणाचाही सल्ला घेऊ नका. सल्ला सर्वांचा घ्या पण मनाने मतदान करा. आपले मतदान करताना कोणालाही हे माहीत पडत नाही की आपण कुणाला मतदान केले आणि त्यासाठी मतदानाचे दिवशी सकाळीच आपण मतदान करून शेजाऱ्यांना सुद्धा मतदान करण्यासाठी सोबत आणावे व जास्तीत जास्त महिलांचा टक्का वाढला पाहिजे असे आवाहन करण्यात आले. रिसोड तालुक्यातील हा पहिलाच कार्यक्रम असून छान कार्यक्रम झाला असेही यावेळी जिल्हाधिकारी मॅडम यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी देवकर मॅडम व तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन राजेंद्र आरू सर यांनी केले तर प्रास्ताविक केंद्र प्रमुख हनुमंत बोरकर सर यांनी केले. नोडल अधिकारी म्हणून कोकाटे साहेब व संतोष भिसडे सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन भगवान बोरकर, केंद्र प्रमुख हनुमान बोरकर व शाळेतील सर्व शिक्षक वृंद, या केंद्रातील सर्व कर्मचारी व शिक्षकेतर कर्मचारी, महसूलचे तलाठी मुठाळ, टोपे, गोटे यांची सर्वांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी मॅडम, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार मॅडम व तिन्ही सनदी अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थिती दाखवल्याबद्दल महिलांचे आभार व्यक्त करत सर्वांसोबत बसून फोटो काढत आपण सर्व एकाच कुटुंबातील, आपण एकच आहोत याची चुणूकही दाखवली. एकाच कुटुंबात वावरत असल्याचे चित्र निर्माण झाले. त्यामुळे मतदान करण्यासाठी प्रेमाचा संदेश देत महिलांनी होकारही दिला. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिठद प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
तुम्हाला कोणतं गाणं आवडते?
आपण दौऱ्यावर आहात मतदार जागृती संदर्भात आपण मतदारांना कसं आवाहन करणार? आज रिठद येथे चांगला मेळावा घेतला महिलांचा, चांगलं आवाहन सुद्धा केलं, महिलांनी सुद्धा त्याला तुम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि महिला बनून तुमचा मान सन्मान करत सर्व महिलांनी सर्व प्रतिसाद देत मतदानाला हजर राहण्याचं आश्वासन दिलं, त्याबद्दल आपण काय बोला?
नमस्कार. वाशिम जिल्ह्याच्या मतदानच्या टक्केवारी बघितलं तर आम्हाला आमच्या राज्याच्या ॲव्हरेजपेक्षा आम्ही कमी आहे आणि त्यामध्ये खास करून बघितलं तर महिलाची वोटिंग अजून कमी आहे. म्हणून आम्ही यावर्षी आमचं वोटिंग त्यांना एनरोलमेंट असो, त्यांना फॉर्म 6 त्यांच्याकडून भरून घ्यायची आहे किंवा त्यांना ऑलरेडी वोटर कार्ड आहे, त्यांना शादी करून नवीन ठिकाणी आलेली आहे, यांच्याप्रमाणे आम्ही खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेऊन त्यांना खास करून जास्त जास्त महिलांना आम्ही एनरोल केलेली आहे. आम्ही तिन्ही मतदारसंघ आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, तिन्हीमध्ये खूप चांगला यांच्यामध्ये काम झालेली आहे. रिसोडमध्ये 896 पासून 907 पर्यंत झाला, करंजामध्ये पण 7-8% त्यांना वाढ केलं, वाशिममध्ये पण 5-6% त्यांना वाढ केलं. असं पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही यांचं खूप जनजागृती तेव्हापासून आम्ही चालू केलेली आहे. आता आमच्या 26 एप्रिलला आमची मतदान आहे. सो आता या वेळी महिलांनी येऊन त्यांना वोट करणं अत्यंत गरजेचं आहे. महिलांना कुतोडी वेळमध्ये याच्या विषयामध्ये हे असतं की आम्हाला का बरं यायची आहे, म्हणून आम्हाला महिलांना असं वाटतं की महिला आहे, त्यांना हे अधिकार मिळालेली आहे, हे त्याने वापर करायलाच पाहिजे. यांच्यासाठी आम्ही खास करून त्यांना आवाहन करतो की ते तुमचे हक्क आहे, तुम्ही दाखवा, आपण आहे म्हणून आपण दाखवा. हे आमच्या टॅगलाईन आहे या वर्षीची मतदानसाठी. आणि दुसरा एक विषय आहे की त्याने कोणाला वोटिंग करतात आहे, मतदान कोणाला करतात आहे, ते कोणाला अजिबात कळणार नाही. या मेसेज पण आम्ही त्यांनापर्यंत पोहोचवणं असं आमचं उद्दिष्ट आहे. या दोन गोष्टी आम्ही केलं तर आम्हाला खात्री आहे की नक्की आम्हाला यावर्षी मतदान इलेक्शनमध्ये नक्की वाढ होणार.
वाशिम जिल्ह्यातील जिल्हाधिकारी मॅडम, ADO madam आणि तहसीलदार मॅडम यांनी प्रत्यक्ष गावात येऊन आवाहन केले आणि सर्वत्र महिलांचा सन्मान करत, सर्वत्र महिलांना आवाहन करत आपल्या जिल्ह्याला लाभलेला तिन्ही महिला, जिल्हाधिकारी मॅडम, ADO madam, तहसीलदार मॅडम यांच्या माध्यमातून महिला जागृती तर होतच आहे, परंतु महिलांना सुद्धा याबाबत आनंद होत आहे आणि याबाबत वाशिम जिल्ह्यात नक्कीच मतदानाची टक्केवारी महिलांची विशेष करून वाढेल अशी अपेक्षा करूया. रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड. धन्यवाद मॅडम.